हल्ली लठ्ठपणाची समस्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे, ज्यामुळे आरोग्यावर सुद्धा गंभीर परिणाम होतात. वाईट जीवनशैली आणि योग्य आहाराचं सेवन न करणं यामुळे शरीर बेढप दिसतं. बरेच लोक वजन कमी करण्यासाठी विविध मार्ग शोधतच राहतात. वजन कमी करताना आपल्याला कमी खा असा सल्ला नेहमी मिळत असतो, पण कमी खा याचा अर्थ असा होत नाही की जेवणाची क्वांटिटी कमी करायची आहे, पण जे आपण बाहेरचं जंक फूड खातो किंवा मसालेदार आणि तेलकट पदार्थ खातो त्याच्या जागी पौष्टिक पदार्थांचा समावेश आहारात करायला हवा. आणि या संदर्भातच पोषण तज्ज्ञ लवनीत बत्रा यांनी माहिती दिली आहे. त्यामुळे कॅलरीज बर्न करणारे पौष्टिक पदार्थ कोणते हे जाणून घेऊयात. नंबर 1, हिरवी आणि अख्खी मूग डाळ. मूग डाळ प्रोटीन्स आणि फायबर्सचं उत्तम स्रोत आहे. हे खाल्ल्यामुळे भूक शांत करणारे कॉलेसिस्टोकिनिन हॉर्मोन वाढतं, ज्यामुळे पोट अधिक कालावधीपर्यंत भरलेलं राहतं. मूग डाळीमध्ये असलेल्या प्रोटीन्सच्या थर्मिक प्रभावामुळे पोटाची चरबी कमी होण्यामध्ये मदत मिळते. नंबर 2, ताक. उन्हाळ्याच्या दिवसात ताक प्रचंड प्रमाणात प्यायलं जातं. ताक कमी कॅलरीजयुक्त पेय असल्याने वजन कमी करण्यामध्ये मदत होते. भूक शांत करण्यासोबतच या पेयामुळे पोट भरलेलं वाटतं. आपण ताक दुपारच्या जेवणासोबत सुद्धा पिऊ शकतो. Number 3, chia seeds. वजन कमी करण्यासाठी चिया सीड्स खूप उपयुक्त ठरतात. यामध्ये फायबर आणि प्रोटीन्स असतात, ज्यामुळे पोट दीर्घकाळ भरलेलं राहतं. या बियांमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स मुबलक प्रमाणात असतात, ज्यामुळे वजन नियंत्रणात राहण्यामध्ये मदत होते. नंबर 4, रागी आणि rajgira. नाचणीमध्ये मेथिओनिन नावाचा अमिनो ॲसिडचा समृद्ध स्रोत आहे, जे अतिरिक्त चरबी कमी करण्यामध्ये मदत करतं. दुसरीकडे राजगिरामध्ये प्रोटीन्स आणि फायबर्सचं प्रमाण जास्त असतं. हे दोन्ही पदार्थ भूक कमी करण्यामध्ये मदत करतात, ज्यामुळे वजन कमी होण्यामध्ये सुद्धा मदत मिळते. नंबर 5, फुलकोबी. फुलकोबीसारख्या इतर भाज्यांमध्ये फायबर आणि प्रोटीन्स जास्त असतात. प्रोटीन्स, फायबर आणि कमी कॅलरीजयुक्त फुलकोबी खाल्ल्यामुळे वजन कमी होण्यामध्ये मदत मिळते. अशा पद्धतीने वजन लवकरात लवकर कमी करण्यासाठी कोणत्या पौष्टिक पदार्थांचा आहारात समावेश करावा हे आज आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत सखी.